नमस्कार मित्रांनो, Cricket Cuisine Caravan चॅनलवर आपलं स्वागत करतो. आज मोठ्या आनंदाचा दिवस आहे, कारण भारत ओव्हल टेस्ट मॅच जिंकलाय. म्हणजे खरं सांगतो, अशक्यप्राय असा वाटणारा विजय आहे, कारण पस्तीस रन्स आणि चार विकेट. पस्तीस रन्स करायला कोण, तर जेमी स्मिथ मैदानात उभा. त्याने अक्षरशः चार पाच फटक्यात या रन्स करण्याची त्याची ताकद होती आणि त्याला कुणीही साथ दिली असती, म्हणजे ओव्हरटन असो, ॲटकिन्सन असो किंवा टंग असो, आणि नंतर आला तो वोक्स, हात निखळलेला असूनसुद्धा, तर हे सहज शक्य होतं. पण भारतीय गोलंदाजांनी करामत केली आणि हा एक अशक्यप्राय विजय मिळवून आणला. म्हणजे मी खरं सांगतो, मॅच संपून पाच तास झालेत, या पाच तासात मी चार वेळा ते हायलाईट्स बघितले. हे असे काही क्षण असतात ना की ते पुन्हा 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 बघत राहावेसे वाटतात. आणि खरंच सांगतो की आज सगळ्या टीकाकारांनी पहिली एकतरी थोडीशी क्षमा मागितली पाहिजे, ती म्हणजे मोहम्मद सिराजची. कारण सिराजला हॅरी ब्रुकचा झेल टाकल्यानंतर सगळ्यांनी व्हिलन बनवला होता. सिराजला लॉर्ड्सच्या टेस्ट मॅचमध्ये आपला बॉल त्याला अडवता आला नाही, तेव्हा अरे हे तर क्लब क्रिकेटमध्ये सुद्धा आपण चेंडू खेळल्यानंतर कुठे जातोय बघणं असतं, तेवढं कसं सिराजला जमलं नाही वगैरे टाईपच्या टीका पण लोकांनी केल्या होत्या. पण हा सिराज आज भारताचा हिरो झाला आहे. सिराजने मॅच जिंकून दिली. अर्थात त्याला प्रसिद्ध कृष्णाची साथ होती, पण सिराजने कमाल केली. सिराज हा म्हणजे लंबी रोज का घोडा तर आहेच, पण एक सांगतो, आपण जसप्रीत बुमराचं कौतुक करतो आणि करण्यासारखंच आहे, कारण तो आपला हुकमी एक्का आहे. पण बुमरा फक्त तीन टेस्ट मॅच खेळला आणि सिराज पाचही टेस्ट मॅच खेळला आणि पाचही टेस्ट मॅचमध्ये त्याने आपला जीव ओतला. त्याने किती बॉलिंग केल्या माहिती आहे तुम्हाला? पाच टेस्ट मॅचमध्ये त्याने एकशे त्र्याऐंशी पॉईंट तीन, म्हणजे तुम्ही चेंडूंचं गणित मांडलं तर अकराशे एक चेंडू सिराजने या मालिकेत टाकले. अकराशे एक चेंडू कायम पंच्याऐंशी मैल म्हणजे एकशे पस्तीसच्या पुढेच किलोमीटरच्या वेगात. हे खरंच म्हणजे सोपं काम नाही. याच्याकरता प्रचंड स्टॅमिना तर लागतोच, पण त्याच्याबरोबर लागते ती एक मानसिक कणखरता आणि जिद्द. आज त्याने इतकं भावनिक होऊन सांगितलं की लॉर्ड्स टेस्ट मॅचच्या वेळेला जडेजाने सांगितलं होतं की तुझ्या वडिलांचे कष्ट आठव आणि फक्त उभा राहा, आणि ते तो करू शकला नाही, त्यामुळे तो हताश झाला होता. तसंच आज सकाळी त्याने सांगितलं, माझ्यामुळे भारत सामना हरतोय, कारण मी कॅच घेतला असता तर मॅच केव्हाच संपली असती, तर हा सामना भारताला मी काढून देणार. आणि त्याने सांगितलं गुगलवरनं त्याने बिलीव्ह म्हणून एक काय ते फोटो काढला आणि तो त्याचा स्क्रीन सेवर ठेवला. हे जे असतं ना, मानसिक तयारी ही प्रचंड आहे आणि सिराज हा अतिशय हलाखीच्या परिस्थितीतून वर आलेला खेळाडू आहे, त्यामुळे त्याच्यात ती जिद्द दाखवायची तयारी आहे. त्यामुळे hats off to you Siraj. आणि सगळ्या टीकाकारांच्या वतीने मी ॲक्च्युली म्हणतो सॉरी, आम्ही खूप टीका केली, पण मी म्हणतो ना, कधी कधी असं होतं, दोन घरात भाऊ असतात, एक जास्ती हुशार असतो, सगळीकडे चमकणारा असतो, ऑलराऊंडर असतो, त्याला कायम पुढे पुढे केलं जातं. तर भाव पाहुणे आले तर त्याला पहिले दाखवलं जातं, पण दुसरा जो मेहनती असतो ना, त्याच्या कधी कधी फक्त चुकाच जास्ती दाखवल्या जातात. हे असं नॅचरल आहे. तर सिराजचं वर्कलोड मॅनेजमेंट कोणीही बोलत नाही आहे, पण त्याने सलग बॉलिंग केली आहे आणि भारताला आज जिंकून दिला आहे. हा सामना जिंकला, मालिका बरोबरीत जरी सोडवली असली तरी माझ्या दृष्टीने हा विजय आहे. या विजयाचे शिलेदार बरेच आहेत, म्हणजे जयस्वालचं शतक आहे किंवा गिल आहे किंवा आकाशदीपच्या सहासष्ट धावा आहेत, बरेच आहेत. राहुल अप्रतिम खेळला, जडेजा अप्रतिम खेळला, सुंदरच्या ते एकोणचाळीस रन ज्या प्रसिद्ध कृष्णाबरोबर त्याने काढल्या, त्यात कृष्णाचा वाटा होता शून्य, पण कृष्णा उभा राहिला आणि त्याने ते सिक्सर्स मारून एकोणचाळीस रन काढल्या. या सगळ्याचा असा एकत्रित परिणाम आहे. मग या सांघिक विजय काय असतो ना, त्याचं हे उत्तम उदाहरण आहे. जेव्हा विराट कोहली, रोहित शर्मा यांनी निवृत्ती जाहीर केली, अश्विनने पण केली, पण अश्विनचा मी धरत नाही, कारण अश्विनला गेल्या वेळेला पण पण नेऊन खेळवलंच नव्हतं. पण असे सगळे दिग्गज नसताना हा जेव्हा संघ निवडला गेला आणि I P L नंतर इंग्लंडच्या दौऱ्यावर निघाला, तेव्हा सगळ्यांनी काय होईल विचारलं तर सांगा ते चार शून्य, कदाचित तीन शून्य, एखाद दुसरे पण ड्रॉ करू वगैरे असं भाकीत वर्णवलं होतं. पण पहिल्या सामन्यापासून लीड्सच्या जी भारताने चुणूक दाखवली, म्हणजे पहिल्या डावात मला वाटतं चारशे एकाहत्तर केल्या, ती सुद्धा टॉस हरल्यानंतर, टॉस हरायची तर आपली कमाल आहे, पण त्याच्यापासून जी सुरुवात केली आहे तुम्ही बघाल तर पाच सामने पाचव्या दिवसापर्यंत चालले आणि आजच्या सामन्यात फक्त पहिल्या सत्रात खेळ संपला, तर पाचवे पहिले चारही सामने पाचव्या दिवसाच्या तिसऱ्या सत्रापर्यंत चालले. म्हणजे ही सगळी सत्रं तुम्ही बघाल एकत्रितपणे तर भारत कायम वरचढ होता. फक्त काही सत्र चुकीचा खेळला किंवा थोडेसे फासे उलटे पडले, त्यामुळे आपण दोन टेस्ट मॅच हरलो, त्या म्हणजे पहिली हेडिंगलेची आणि दुसरी लॉर्ड्सची. नाहीतर हा संघ इंग्लंडला हरवण्याच्या सुद्धा तोडीचा होता असं मी म्हणू शकतो. आणि खरंच कौतुक आहे शुभमन गिल नवीन कर्णधार आहे, त्याच्याकडनं बऱ्याच अपेक्षा आहेत. त्याची पद्धत वेगळी आहे, तो कोहलीसारखा आक्रमक नाही, रोहित शर्मासारखा एक्सप्रेसिव्ह नाही. कोहली जास्त एक्सप्रेसिव्ह होता, पण रोहित शर्मा कोहली दोघेही मैदानावर दाखवायचे. शुभमन गिल अतिशय सज्जन, सभ्य म्हणतात, म्हणजे असं म्हणतात ना की तुम्हाला जर का मुलगी किंवा बहीण असावी तर एक आदर्श नवरा कसा असावा, तर शुभमन गिलचं नाव घेतलं जाईल. असा तो साधा सज्जन, आपण बरे आपले काम बरे, उगाच कोणाला जास्ती डिवचणार नाही, आपल्या खेळाडूंना पण कुठे शिवीगाळ नाही, काही नाही. हे सगळं करणारा एक नवा कॅप्टन आपल्याला मिळाला आहे आणि खरंच त्याच्याकडे एक दूरदृष्टी किंवा त्याला जास्ती संधी देण्याच्या दृष्टीने बघितलं पाहिजे. आणि मला वाटतं शुभमन गिलने तर कमाल केली, सातशे चोपन्न रन्स म्हणजे गावस्करचा रेकॉर्ड ऑलमोस्ट मोडल्यात जमा होता सातशे चौऱ्याहत्तरचा, पण सातशे चोपन्न हे काय खाऊचं काम नाही, अप्रतिम. त्यामुळे खरं सांगतो, हा मालिका विजयच म्हण, मी मालिका बरोबरच सोडवलं म्हणणार नाही, पण आज प्रचंड खुश आहे. मला असं वाटतं की मी का नाही थांबलो लंडनला, म्हणजे मी लॉर्ड्सची टेस्ट मॅच करून परत आलो, अर्थात माझी कारणं होती परत येण्याकरता, पण असं काही बघितलं ना की जी चुटपुट लागते ना की अरे हे हे बघायला पाहिजे होतं. पण माझ्या दृष्टीने आपण म्हणजे म्हणतात ना, तुकाराम महाराज म्हणून गेलेत, याचीसाठी केला होता अट्टाहास, कारण शेवटचा दिस गोड केला नाही आपण, म्हणजे झाला नाही, गोड केला आहे. आणि खरंच म्हणजे सांगतो ना की अजूनही माझे असे गुजबम्स येतात ते शेवटची विकेट बघताना. काय म्हणजे काहीही होऊ शकलं असतं हो, इंग्लंड जिंकू शकला असता, भारत जिंकू शकला असता, टाय होऊ शकली असती, पण कमाल, hats off to you Siraj, आणि मजा आली. तर भारतीय संघ इंग्लंडमधनं छान गोड शेवट करून परत येतोय, ही एक समाधानाची बाब आहे. अशाच आपण भेटत राहू. एशिया कप चालू होणार आहे, तेव्हा Cricket Cuisine Caravanवर तुम्हाला एशिया कपचा पण आखो देखा हाल तुम्हाला सांगतच राहीन. आणि मध्ये आपलं कुझिन आहे, कारवा आहे, तर भेटत राहू. चॅनलला माझ्या भेट देत राहा. आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.